स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. या संतांच्या मांदियाळीमध्ये संत बाळूमामा, अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला आणि मराठेशाहीला या अटकेपार निशाण रोवला, त्या मल्हारशाहीचे संस्थापक थोरलावा मल्हारराव होळकर यांच्या चरणाशी नतमस्तक होत. या हिंदुस्थानामध्ये इंग्रजांच्या विरोधात 18 लढाया अपराजित राहिला आणि या स्वातंत्र्य भूमीमध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्याची ठिणगी उडवली तो आमचा चक्रवर्ती सम्राट यशवंतराव होळकर यांना मानाचा मुजरा. या अवघ्या विश्वामध्ये पुण्यश्लोक ही पदवी केवळ एका स्त्रीला मिळाली, ती कर्मयोगिनी धर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणाशी नतमस्तक होत. या महाराष्ट्राचा विचार, हिंदवी विचार ज्यांनी रोवला, निर्माण केला, तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा वारसा, त्यांचा वैचारिक वारसा आमच्यापर्यंत आणून सोडला ते शाहू, फुले आणि आंबेडकर. आणि त्यांच्या वारसाचा मी हा शाहीर vikas lambore, आमचा बहुजनांचा बाप घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणाशी नतमस्तक होत नवलादेवी नाथ मंडळ गोवली केळंबे धनगरवाडा शाखा धने रवळनाथ नाथ मंडळ कोंडये, मूळ घराणे बाबू रंगले, भीमाशंकर, नारायण गुरव, बाब्या राजाराम, बाबान विशाल, गणेश भिकाजी, गंगाराम प्रभाकर यांचा शिष्य तुरेवाले शाहीर vikas lambore कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झापूक झुपूक बारीक अशी झापूक झुपूक SQ IQ ZQ गोलीगत धोका डिस्क्यू. पाऊस हा आलेला आहे, जाणार. लांबोरे बुवाचं एवढं पण नरम नाही आहे. हा तसा पूर्वज ताट लय ताट केळमे गरीबाला आले. बुवा पूर्वजाला हाक मारा, देवडाकडे पाऊस जाणार. shakti tura जर पंढरी असेल, shakti tura जर पंढरी असेल तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात. आणि आजचे माझे विठ्ठल रुक्माई आदरणीय सन्माननीय माननीय शंकर गोविंदजी गोरे, सुरेश गोविंद गोरे या गोरे बंधूंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. माझे मित्र संजय झोरे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला धन्यवाद देतो, मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी काही महत्वाची, म्हणजे इथे सर्वात महत्वाची आहेत पण काहींची नावं घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी युट्यूबर्स dipak chaughule आहेत, सुजित शिंदे नाखरेकर आहेत, शाहीर गणपत मांडवकर आहेत, शाहीर सुनील वीर आहेत. आणि महत्वाचं म्हणजे दुरावलं गाव माझं, जे माझं गाणं आहे आणि त्याचे निर्माते आणि शक्तितुऱ्याचे थोर आयोजक, वाघरड गावचे एक नामवंत आयोजक आदरणीय सन्माननीय माननीय प्रमिलजी पत्त्याने माऊली आलेले आहेत. त्याचप्रमाणे पन्हाळे मराठवाड्यातली काही पोरं आलेत, आमची सगळी वाडी प्रमुख आले आहेत. दिनेश इंदुलकर आहेत, माझा मित्र राजा इंदुलकर आहेत, बंटी गुरव आहेत, शाहीर सुनील धुमक आहेत, सखाराम गोरे चाहते आमचे, विनायक पात्रे माझा मित्र दत्ताराम पातेरे, संजय बोडेकर आहेत, महेश कांबळे आहेत, चंद्रकांत खरात आहेत, जयराम बावदाने, दशरथ जांगळी, दीपक फणसे शाहीर आहेत. सर्वांना मानाचा मुजरा. कुणाचं नाव राहणारच आहे, मला माफ करा. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात, पुढं पुढं जाऊयात.